व पिचड यांच्या ऑफिसला एक पत्रकार परिषद लावली आहे, त्या निमित्ताने मी बोलत आहे. खरं तर भावांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर या तालुक्याचा भरभरून विकास झालेला आहे. साहेबांच्या बाबतीत जर म्हटलं, साहेबांनी जे गेली 35 वर्ष या तालुक्याचे राजकारण केलं, या तालुक्याचं मंत्रिपद भोगलं आणि त्या माध्यमातून या तालुक्यामध्ये तुम्हाला सांगतो, आमच्या आढळा विभागामध्ये जर असेल, पाडोशी धरण असेल, सांगवीचं धरण असेल, तसेच इकडं पिंपळगाव खांड धरण असेल आणि आमचा आढळा नदीवरील अनेक केटीवर असतील, मुळा नदीवरील केटीवर असतील, तसेच या प्रवरा नदीवरील केटीवर असतील, अशा अनेक ह्या तालुक्यात जलमय करण्याचं काम माननीय आदरणीय वंदनीय मधुकररावजी पिचड साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून खरं सांगत तात्पर्य असं आहे, त्यांच्याच बरोबरीने वैभव भाऊंचं सुद्धा देखील तसंच काम आहे. त्यांनी या तालुक्यात खरोखर कुठलाही आतापर्यंत जे राजकारण केलं त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही जातीचा असं जातीवाद कधी त्यांनी घडवून आणला नाही. आणि या माध्यमातून आम्हाला जवळजवळ 4-5 दिवसापासून आम्ही या तालुक्याचा अभ्यास केला. या तालुक्यात आता विधानसभेसाठी 8 उमेदवार आहेत, परंतु प्रत्येक उमेदवाराचा आम्ही एक अभ्यास केला. याच्यामध्ये हुशार व्यक्तिमत्व कोण असेल तर मग आम्हाला भाऊ दिसले. वैभव भाऊंच्या पाठीमागं जाण्यापाठीमागं आमचा हाच उद्देश आहे. म्हणून आम्ही आमच्या गवई गटातर्फे भाऊंना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि खरं सांगायचं तर खरोखरच या तालुक्याचा जर विकास करायचा असेल, आम्ही बराचसा भाग फिरलो, इकडे खिरविरा पट्टात गेलो, इकडं कळंब साईडला गेलो, लिंगदेव साईडला गेलो, परंतु अजूनही रस्त्यांची दुरावस्था आहे, अजूनही खडीचे गोटे गोट्यांचे मोठे मोठे रोड आहेत. मग हा विकास नुसता सभामंडप बांधून होणार नाही. भाऊंनी आश्वासन दिलं, मी सर्वांना समानतेची वागणूक देईल, तुम्हालाही सत्तेमध्ये सहभागी करून घेऊ, अशा माध्यमातून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि ह्या माध्यमातून आम्ही भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. आम्ही प्रत्येक दलित वस्तीमध्ये जाऊ. पक्ष म्हणजे नुसता दलित समाजापुरता नसतो, पक्ष हा त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे माणसं असतात. आमच्याबरोबर मुस्लिम समाजाचे माणसं आहेत, आमच्याबरोबर मराठी समाजाची माणसं आहेत, आमच्याबरोबर ठाकर समाजाची माणसं आहेत, भिल्ल समाजाची माणसं आहेत. म्हणून आम्ही सर्वांना एकत्र करून भाऊंबरोबर बरोबरीने आम्ही एकत्र पणे काम करणार आहोत. आणि भाऊंना या ते जेव्हापर्यंत ते भाजपमध्ये होते तोपर्यंत आम्ही 5 वर्ष त्यांच्याकडे फिरकून पाहिलं नाही, कारण आमच्या दलित समाजाला भाजप पक्ष चालत नाही. म्हणून निश्चितपणे सांगतो, भाऊंनी आता पक्ष बदलला आहे, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि या अनुषंगाने सांगतो का भाऊंसारखा नेता या तालुक्याला गरज आहे, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर सातत्याने आहोत आणि त्यांना पाठिंबा देत आहोत.
त्यांचं चिन्ह आहे अपक्ष उमेदवार म्हणून त्यांचं चिन्ह आहे रिक्षा आणि या रिक्षाला सर्वांनी दलित समाजाने खरोखर त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना भरभरून मताने विजयी करावं असे मी आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम.
शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या विचारांना आचारांना प्रथमतः अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं ही जी आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली गेले 4-5 दिवसापासून आमचं चाललं होतं, या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यायची. जिल्ह्याचे नेते सन्माननीय राजेंद्रजी गायवट, त्याचबरोबर उत्तमराव आढाव, अनिल आढाव, तालुका अध्यक्ष रामनाथ पवार, त्याचबरोबर आमचे भालेराव, आमचे शंकरराव कातोरे आणि अमीन सय्यद हे सगळेच या ठिकाणी गवई गटाचे कार्यकर्त्यांना आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी एक पत्रकार परिषदचं आयोजन गेली 4-5 दिवसापासून चालू होतं. परंतु यशवंत सांगितलं की तुम्ही 2-3 दिवस जाऊ द्या, आम्ही कामात आहोत. निश्चितपणानं आज जो योग आला आणि या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा योग निश्चितपणाने आमच्या सगळ्या तुमच्या आशीर्वादामुळं पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर या तालुक्यातील गेली 5 वर्षे मागील 5 वर्ष बघितलं, खरं आहे तुम्ही मागाशी बोलले, आम्ही गेली 5 वर्षापूर्वी लामटे साहेबांबरोबर होतो. निश्चितपणाने आम्ही त्यांचा वाडी वस्ते गाव गाव या ठिकाणी जाऊन प्रचार केला, परंतु त्या माणसानं देखील आम्हाला कुठल्याच प्रकारची मदत केली नाही, कुठल्या एखाद्या संस्थेवर देखील घेतलं नाही, एखाद्या मंडळावर देखील घेतलं नाही. अशी त्या माणसाची भूमिका असायची. आम्ही एखादं विकास काम ज्यावेळेस त्यांच्याकडे घेऊन जायचं तर त्यावेळेस आम्हाला वेळोवेळी ते सांगायचे की बाबा आज तुम्ही येऊ नका, नंतर या, नंतर भेटा, असे उडाउडीचे उत्तर नेहमी त्या माणसाने आम्हाला दिले. आणि आता सांगतायत की 2,500 कोटीचे कामं ह्या तालुक्यामध्ये आणले. अहो 2,500 कोटीचे कामं आणले असतील तर फक्त याच्यापूर्वी हे धरण पाण्याचं नियोजन जर केलं असेल, खऱ्या अर्थानं आदिवासी विकास मंत्री रामदास बाळा पिचड साहेबांनी या तालुक्यातील जनसामान्याची नाळ या ठिकाणी जोडलेली आहे. आणि म्हणून तिकडं आंबीत असेल, मुळा बांधणीचं बारामाईचं काम या ठिकाणी निश्चितपणानं आम्ही बघतोय. मुळेचं बारामाई आज पाणी आहे प्रत्येक मुळा विभागातील शेतकऱ्याला मिळतंय. आढळाकडे जे गेलो तरी आढळाचं देखील या ठिकाणी बघितलं, बिताक्याचं पाणी देखील वळवण्याचं साहेबांनी मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे.
निश्चितपणे सांगवीच्या धरणामध्ये, पाडोशीमध्ये, आढळामध्ये पाणी आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे आलेले आहे. आणि मग अनेक प्रश्न निर्माण लोक सांगतायत की काय 40 वर्षाचा विकास, एवढी मोठी संस्था या ठिकाणी उभी आहे, शिक्षण संस्था देखील उभी आहे. आणि मग जर आपण जर त्या अनुषंगाने जर बोलत असन तर विकास नाही, विकास नाही, हे बाकीचे आज दोन कालचे आले आणि चिखाट झाले मागून आणि ते काही पण बोलायला लागले. अहो, जो माणूस आज या ठिकाणी मरणाच्या दारात वंदनीय पिचड साहेब आहेत, खऱ्या अर्थानं का आज ते आपली म्हणजे इतकी वाईट अवस्था साहेबांची, म्हणजे त्यांच्यावर वेळ आलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी विचार केला की साहेबांच्या बरोबर आपण ताकदीने उभे राहिले पाहिजे. गायवट साहेब म्हटलं, आपणही खऱ्या अर्थाने जुने जाणते माणसं आहोत, आपण जुने जाणतेच्या नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे साथ देऊन भाऊंच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आम्ही त्याविषयी कोणाचा निरोप न हे करता नारळाच्या कार्यक्रमाला अगस्ती मंदिरात गेलो. सगळ्यांनी विचार केला, म्हणलं बाकीचं काही असू पण ह्या वेळेस निश्चितपणाने भाऊंना आपण मदत करायची आणि भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. हीच या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना मी एकवटलं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी या पक्षाचे आमचे सन्माननीय आबाळे साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी, त्यांनी सुद्धा देखील आम्हाला या ठिकाणी येऊन सन्मानाची वागणूक आतापर्यंत दिलेली आहे. मला देखील गेले 2013 साली देखील मला पंचायत समिती सदस्य साहेबांमुळं मिळालं. मुळापट्ट्या कोतुळगणामधून मला निवडून आणण्याचं काम आदरणीय वंदनीय पिचड साहेबांनी आणि भाऊनी केलं. निश्चितपणे त्यावेळेस देखील पिंपळगाव खांड धर्माची निर्मिती झाली. अतिशय त्यावेळेस जोरावर काम चालू होतं आणि पिंपळगाव खांड पूर्ण साहेबांनी नेलं. तिथं अनेक प्रश्न होते शेतकऱ्यांचे, जमीन ज्याच्या गेल्या त्या पुनर्वसनाचे प्रश्न होते, ते पुनर्वसनाचे देखील प्रश्न साहेबांनी मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या ठिकाणी सोडवले. आणि काल सांगत आहेत की आम्ही धरणाचं हे केलं. अहो, गेले पाठीमागच्या वेळेस पुलाचं पूल बांधायचं काम चालू होतं आणि शेतकऱ्यांचे माल हाताशी आले होते. त्यावेळेस संपूर्ण मुळा परिसरातील शेतकऱ्यांचे माल अतिशय वळून गेले. एवढी बिकट अवस्था या आमदारांनी केली होती. आणि म्हणून आपण निश्चितपणाने जो माणूस विचाराचा उद्याचा भविष्य घडवणारा माणूस आहे, उद्या कोणी काही म्हणेल, परंतु आम्ही निश्चितपणानं वैभव भाऊच्या पाठीशी हा अकोले तालुक्यातील रिपाई गवई गट निश्चितपणाने त्यांच्या पाठीशी उभा राहून एक संघ एक दिलाने काम करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
जीवन संघर्ष आमचा, साथ तुमची. आम्ही सर्व यशस्विनी जनसेवाभावी संस्था तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनेच्या वतीने आदरणीय वैभव भाऊंना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. याचं कारण असंच की मी मागच्या महिन्यामध्ये दिनांक 12/9/2024 रोजी लोककलावंतांचा अकोले येथे एल्गार मोर्चाचं आयोजन केलं होतं.
त्या मोर्चामध्ये कलावंतांचे बरेचसे प्रश्न, म्हणजे आतापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी अकोले तालुक्यातले असेल किंवा इतर कलावंतांचे असेल, कुठलेही प्रश्न सोडवले नाही. परंतु आतापर्यंत मी भाऊंच्या संपर्कात आलो, भाऊंना या संदर्भात चर्चा केली, तर भाऊंनी मला शब्द दिला का 100% तुझ्या कलावंतांचं काम हे मी 100% करू, मी सत्तेत असेल किंवा नसेल पण मी 100% काम करणार. आणि त्यांनी प्रत्यक्षरित्या मी कलावंतांचे 100 प्रस्ताव, मानधनाचे वृद्ध कलावंतांचे 100 प्रस्ताव, 126 प्रस्ताव, सॉरी 126 प्रस्ताव दाखल केले. त्या 93 प्रस्ताव भाऊंच्या सहकार्याने, म्हणजे त्यांच्या सहकार्याने ते प्रस्ताव मंजूर झाले आणि राहिलेले 33 प्रस्ताव, कारण ते 33 प्रस्ताव का मंजूर झाले नाही, तर आदरणीय आपले जे आमदार साहेब होते ते एवढे बिझी होते की त्यांना कलावंतांचं शिफारस पत्र सुद्धा द्यायला वेळ नाहीये, याची मला शोकांतिका वाटते. मग मी इथून पुढे असंच ठरवलं का आमच्या संस्थेनं ठरवलं किंवा कलावंतांच्या वतीनं ठरवलं का जर तुम्ही साधं एक म्हणजे कलावंतांना जर पत्र देऊ शकत नाही, शिफारस पत्र, तुम्ही कलावंतांचे काय कामं करू शकता? या अनुषंगाने आम्ही भाऊंना मी आणि काही बरेचसे प्रश्न मांडले, कलावंतांचे हे प्रश्न झाले. त्याच्यानंतर महिला संघटनेच्या वतीने माझे बचत गट आहेत, 34 बचत गट आहे अकोले तालुक्यामध्ये. तर तुम्ही म्हणणार सगळे बचत गट पंचायत समितीला जोडेले, तुमचं का नाहीये? तर माझे जे बचत गट आहे अनुसूचित जाती जमाती इतर भटक्या विमुक्त जनजातीचे बचत गट आहे आणि ते बचत गट मी बार्टी या संस्थेला जोडलेले आहे. त्या बार्टी संस्था या बचत गटाचं काम बघते आणि संपूर्ण महिला संघटना आणि कलावंत हे पठार भाग आणि टोटल अकोले तालुक्यामध्ये ते कार्यरत आहे. आणि आज जे कलावंतांचे जे मी प्रस्ताव वगैरे मंजूर केले, भाऊंच्या सहकार्याचा साथ असल्यामुळं ते मंजूर झाले. आज ते कलावंत माझ्या पाठीशी उभे आहेत आणि जे बचत गटाच्या सुद्धा आहे ना कर्ज योजना असेल काय असेल ते मी राबवलेले आहे. त्यामुळे आज मी सांगितल्याप्रमाणे एकही माणूस माझ्या व्यतिरिक्त कुठं जाऊ शकत नाही अशी मी ग्वाही देतो. तसेच माझ्या यशस्विनी जनसेवाभावी संस्था तसेच लोक कलावंत सांस्कृतिक विचार मंच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनाच्या वतीने आदरणीय वैभव भाऊ पिचड यांची निशाणी रिक्षा आहे, त्या रिक्षाला आम्ही सर्व मिळून मतदान करणार आहे. आणि आता.